नमस्कार शेतकरी दादा, एकदा अमृत टेक्नॉलॉजीबद्दल माहिती द्या.
नमस्कार. हे बघा, हे आपण लावलेला आहे अमृत पॅटर्न पद्धतीचा कापूस आहे.
हं, हं.
हे पट्टा आहे 7 फूट, ते पलीकडला 5 आहे आणि इकडल्या साईडचा 5 आहे.
हं. हं. हं, हं.
तर या अमृत पॅटर्न पद्धतीने केलेला कापूस होता.
हं.
तर पहिले विश्वास बसत नव्हता की एवढा एवढा माल लागेल का हे ते, पण नंतर जेव्हा आपण याचा पाहिला, एक तर कमी खर्चामध्ये रिझल्ट एकदम नंबर 1.
हं, हं. हं.
हे थोडेफार आपण शेंडा बांधणी प्रकार करून पाहिला होता.
हं.
थोडे मजुराच्या अडचणी प्रत्येकालाच असतात.
हं, हं.
हे बघा, तर शेंडा बांधणी केल्यानंतर हे पात्याचं प्रमाण जास्त प्रमाणात लागलेलं आहे.
हं, हं.
हे बघा, प्रत्येक याच्यात थोडं यावर्षी पावसाळा जास्त असल्यामुळे थोडा लाल वगैरे जास्त पडलेत कापसं, पण तरी बाकीच्यापेक्षा कंट्रोलमध्ये बऱ्याचपैकी आहे आपला कापूस.
हं, हं. हो हो. आणि बोंडाची साईज पण मोठी.
हां, तर प्रत्येकानं आता सध्या आपण हे बघा, याची शेंडा बांधणीच्या केलेले जास्त होती, पण हे तर बघा नंतर पाते बी कसे लागले त्याला.
हं. हं, हं.
आणि एकदम स्वस्त स्वस्त औषध आहेत, एवढे काय असे भारीचे नाहीत. रिझल्ट बी एकदम नंबर एक, बाकीच्यापेक्षा चांगला आहे.
हो हो. अच्छा.
भारी भारीचे औषध वापरण्यापेक्षा याचा रिझल्ट एकदम नंबर 1 आहे आणि खर्चा बी कमी आहे पण विशेष म्हणजे.
आता सध्या बोंड किती आहेत? हां, बोंड किती?
हां, ते पण होतं त्याच्यात.
हं.
आणि व्हरायटी याच्यात ही आपली कावेरी 172 आहे, पलीकडून लावलेली जम्बो 303 लावलेली आहे आणि श्रीराम 639.
हं. हं. अच्छा.
अशा तीन म्हणजे नवीन व्हरायटी असल्या आपल्या इकडे जास्त वापरत नाही, विदर्भात जास्त प्रमाणात चालतात.
हो. हो हो.
तर दिनेश भाऊ देशमुख जे आहे तर ते त्यांच्या याच्या खाली आपण केलता कापूस यावर्षी.
अच्छा.
तर 5 खताचे डोस झालेले आहेत आपले आत्तापर्यंत.
हं, हं. हं.
तर जास्त खर्च नाही, एक पोतं आपण पेरलेले प्रत्येक वेळेस, एकरी एकच 10 26 26चा, आणि नंतर फक्त त्याचा शेवटचा हप्ता दिलेला आहे.
हं, हं. ओके. बरं.
तर त्याच्यामध्ये आपल्याला रिझल्ट बऱ्यापैकी आत्ता तरी आहे सध्या चांगल्या कंडिशनमध्ये, बाकीचे सगळे लाल पडले.
हो हो. अतिवृष्टीला कोणीच काही करू शकत नाही.
हां,
आता बोंडा साईज काय वाटला फरक?
प्रमाण मी बघा ना तुम्ही आता, हे बघा, हे बघा, हे पात बोंड एक तर एकदम एक एक जवळजवळ लागलेले आहेत.
हं, हं, हं. हं.
आणि नंतर तुम्हाला बघायचे असेल तर आपण या साईडला आपण हे केलेलं होतं बघा, गळफांद्या ज्या आपण हे केलं त्या मुडपल्या होत्या त्या बघा, गळफांदी इथून आपण हे केलती, ते बघा, हे बघा एकदम प्रत्येक याला केलता बघा, हे इथं गळफांदी केलती, तर याला सरासरी गळफांदीला काही माल लागत नाही, तर आपल्याला पातन बोंड लागले गळफांदी आपण हे केल्यामुळं, मोडली नव्हती, चिमली होती, लोक तोडतात.
हं, हं. हं, हं. हं, हं. हं, हं. हो. हो. बरोबर. हो.
तर आपल्याला सध्या तरी चांगल्या कंडिशनमध्ये आणि माल बी नंबर 1 आहे.
अच्छा. आणि बोंडांची साईज पण मोठी.
कोणाचं बघा ना तुम्ही, हे काय, हे बघा, बघू शकता तुम्ही प्रत्येक या पातीला पुन्हा बोंड आहे आणि प्रत्येक याला पातं बघा किती, 1 2 3 4 5 6.
हं.
हे बघा इथं बघा एकदम शेंड्याला कुठं पातं बघा, 1 2 3 4.
हं.
खाली तर बघू शकता तुम्ही 1 2 3 4 5 6, म्हणजे 6 6 7 7 बोंड एका पातीला आज आहेत.
हं.
आपल्या ह्याच्यात गळफांद्या फळफांद्या भरपूर आहेत.
हं.
सध्याच्या घडीला चांगला आहे आणि बाकीच्यापेक्षा तरी रिझल्ट चांगला आहे माझ्या तरी मते.
प्रत्येक एक अनुभव घ्यायला पाहिजे, एक एक वर्ष प्रत्येकाने घ्यायला पाहिजे.
हवा खेळती राहिल्यामुळे जास्त फायदे आहेत.
आता त्यांनी सांगितलं भरपूर आहे, आपले काय किंवा 20चं जरी आवरेज आलं तरी आपण समाधानी आहेत.
हो हो
एरी 10-12 क्विंटलच्या वरी कापूस आपल्याला सरासरी होईना झालाय.
हो हो
तुम्ही पण बघू शकता व्हायलाय का आतापर्यंत एवढा खर्च करून बी आपल्याला 20चा आवरेज आलं तरी समाधानी आहेत आपण.
हो हो. नाही ना. हो.
तर आपल्याला त्यानं बांबूनं बांधायला सांगितलं होतं, पण तेवढा खर्च नाही झाला यावर्षी आपल्याच्यानं.
हं, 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 हं.
बांबूचा खर्च नाही जास्त, पण मजुरापायी थोड्या अडचणी प्रत्येकालाच आहेत. तर एक एक एकर करून पाहायला पाहिजे, प्रत्येकानं पाहायला पाहिजे, खर्च कमी आहे त्याच्यामध्ये.
आपण परत शेवटला एक व्हिडिओ बनवू.
हां, नंतर हे करायला पाहिजे आपण त्याला.
चालतो, धन्यवाद.